नुकत्याच संपलेल्या विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेमध्ये हजारो सरकारी, निमसरकारी आणि खाजगी संस्थांमधील कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. निवडणूक आयोगाच्या निकषांनुसार, जबाबदारीनुसार किती मानधन वितरित करावं हे देखील निश्चित केलं आहे. तरी जिल्हा निवडणूक प्रशासनाकडून भेदभाव करून अनेक ठिकाणी मतदान केंद्र प्रमुखांना 1700 रुपये, मतदान अधिकाऱ्यांना 1300 रुपये दिले गेल्यामुळे मानधन वाटपात घोटाळा झाल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. निवडणूक आयोगाच्या निकषानुसार ज्या त्या पदांसाठी मानधन निश्चित केलं आहे त्यामध्ये कुठलाही बदल करता येत नाही, परंतु निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरात कपात करू शकतात. केंद्रप्रमुखांना 2000 रुपये, मतदान अधिकारी 1600 रुपये, पोलीस कर्मचाऱ्यांना 1100 रुपये, पोलीस शिपाई 900 रुपये मानधन ठरवण्यात आलं आहे. नाव न छापण्याच्या अटीवर मतदान केंद्रप्रमुख म्हणून काम केलेले एक अधिकारी म्हणाले, निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सरकारी, निमसरकारी आणि खाजगी संस्थांमधील शेकडो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. निवडणूक ड्युटी हे राष्ट्रीय कर्तव्य समजून आम्ही सर्व अडचणी, समस्यांवर मात करीत सुरळीत कामकाज केलं. परंतु मतदान प्रक्रिया, मतमोजणी संपल्यानंतर आम्हाला जिल्हा निवडणूक विभागाकडून केवळ 1700 रुपये मानधन दिले गेले. यामध्ये जेवण, नाश्ता, पिण्याच्या पाण्याची सुविधा मोफत दिली जाईल असं सांगण्यात आले, परंतु जेवणाचे पैसे कपात करून मानधन देण्यात आले. मतदान अधिकारी यांना 1300 रुपये, पोलीस कर्मचाऱ्यांना 800 रुपये, शिपाई 700 रुपये यांना वितरित करण्यात आले. आणि या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांगितले.